होय.
हिंदू धर्माचा अभिमान मागतात. काय बोलायचं काय साहेब, बोला की असं म्हणा नुसतं मला. हा, असं म्हणा, मी बोलतो बघा. अरे रे रे, हे यांचा माझा ह्यो आला, त्याचा कॅमेरा लावता घ्या देतो तडका. हा चला, असं नाही, असं घ्या, असं असं काय साहेब म्हणायचं, मी बोलतो.
साहेब बोला आता साहेब तुम्ही.
तुमच्या नोकऱ्या
साहेब काय काय आहे? काय बघितलं काय रस्त्यावर काय पडले हे सगळं?
हे कलियुग आलाय, बोलणाऱ्याचं तोंड दिसायला लागलं.
ठीक.
हे हिंदुत्व. हा, आता देवाला तिने काय केले बघितलं नाही हो. दारू पिऊन दंगा करायसाठी हिंदू धर्म माझा देव नाही आहे. स्वतः घरात लगीन असल्यावर नसत्यात, स्वतःच्या पोरग्याचं हा बहिणीचं लगीन असलं असं दारू पिऊन नाचा बुगुरी. आता ही चपलं बिपलं बघितली नाही.
बरोबर आहे की.
हा, आणि खत पाणी खत पाणी घालणार असती पण लाजा हिंदूच खत पाणी घालायला लागले यार.
चुकीचं आहे.
आता वर्गाने वर्गाने देऊन ही कुठली खिशात घालू करते यार.
होय होय. बरोबर आहे की.
हा, चांगल्या कामाला येणार नाही. हे असले धंदे हेच करा, बिघडा काय दारू बिरू काय पहिले गांजा दारू बिरू काय कुणाला बघा. हा, आणि कोण हिंदूच होती, नव्वद टक्के हिंदू होती, दुसरी कोण हिंदू धर्म हिंदू धर्म नष्ट करायला लागला.
होती होती, बरोबर आहे की.
आणि हिंदुत्व सांगत्यात, अशा गोष्टीला हिंदुत्व कुठे जाते, पर्यावरण कुठे जाते बघितलं होई.
बरोबर आहे.
हा, योग्य आहे काय सांगा? आनंद लुटायचं पण पर्याय आहेच की. हा, काय नाही हो, स्वतःचा स्वार्थ चाललाय, खुर्ची चालली आहे, वाकडे व्या नको, नुसतं
मेली असती तर रात्री काल
हां.
पोपटवणे. आता आम्ही बोललो, आम्ही वाढत नाही नाही, तेच सांगायला लागले, काय नाही अर्थ.
एवढी गर्दी झाली रात्री मेली असती तिथं दहा बारा जण.
आता स्वतः लग्नात असं नसतं काय सांगा? स्वतः बा पोरग्या बिरग्याचं लगीन असल्या, भावाचं लगीन असल्या असं दारू पण नाचा बघू. त्यामुळे देवाला आता काय इच्छेत कोण टाकलेलं आहे, हेच बोलायचं. आता काय बोलू, जावळा मी बोलतोय, बोलणारा वाकडाकडे भेट नाही. मी मी पण हिंदू आहे, मला माझ्या त्या धर्माबद्दल जातीबद्दल अभिमान आहे, पण हे योग्य चाललेलं नाही. आणि सगळ्यात वाट आपलंच लोक आपलं पाय वाढायला लागले. आमचे हिंदुत्वच हिंदू लोक हे नष्ट करायला लागले. इतर समाजात बघा आहे का असं, इतर जातीत बघा आहे का असं, नावासकट सांगतो राव.
साहेब, दोन दोन डंपर मटन मार्केट आहे एवढे, दोन डंपर मटन मार्केट घाण आहे.
मग ते सांगायला लागले होय. आता मी सांगायला लागलोय, मुसलमान ख्रिश्चन असून जैन लिंग मारवाडी त्यांच्या समाजात असं आहे का बघा हो.
आणि आज आणि मिरवणूक आहे.
हा, मग ते आता काय करणार?
आज रात्री परत मला लक्ष्मीपुरी बाजारबाग कुठली माणसं मारायची हे शिव्या गाळी परमाने सर्व करतात आम्हाला.
मी काय म्हणतोय ते राहून दे, तुमचं कर्तव्य आहे. खरं प्रशासनाने महत्वाचं बोलायला पाहिजे. प्रशासनाने रोजच्या रोज आजची मिरवणूक बिरू नका नाही, हे असेल ती रोजच्या रुटीन प्रमाण आहे. हा, असं तुम्हाला सांगतो, संकष्टी ईद बीद काय दुसऱ्या दिवशी चौथ्या दिवशी होते. हा, ज्या दिवशी ठेवले त्या दिवशीच झाला पाहिजे.
तिथी तिथीप्रमाणेच आहे हो.
आणि त्याला पण मान आहे. ज्या कवा पण आणत्यात कवा पण सोडत्यात, खेळणं झाले ती हिंदुत्व म्हणून.
होय.
त्याला काय बोलायचं साहेब, हे माझं बोलणं होतं. आणि मला दादा बोला म्हणतात, किती बोलू मी? मी बोलतोच. मी मला माझ्या हिंदुत्वाबद्दल मला अभिमान आहे, माझ्या धर्माबद्दल, माझ्या देशाबद्दल. पण हे चालले ते अयोग्य चालले नाही ना. खत पाणी आपली उद्योगपती मोठी लोक घालतात पैसेवाले. आता मी माझ्या मंडळात तुम्हाला सांगतो, टोटल एक हजार रुपये वर देत नाही वर्गणी. मी आता इलेक्शनला उभारलेलो कॉर्पोरेशनच्या, तुम्हाला सांगतो, तरी पण देत नाही म्हणलं. चांगल्या कामाला विजय सरदार रात्रीचा उठून यायला तयार आहे, पण असले काम देणार नाही.
नाही.
स्वतःतला घरातला गणपती हाच करा, नवसाचा गणपती, असं माझं मत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ओके.